पाणीच पाणी चहूकडे, गेला पंढरपूरकर कुणीकडे, असं काहीसं म्हणावं अशा पद्धतीचं वातावरण सध्या चंद्रभागेच्या एकंदर पाणी पातळीवरून जाणवतं. वाळवंटामध्ये कुठंही जमीन किंवा इतर कुठलाही मागमूस दिसत नाही, फक्त पाणीच पाणी, जिकडं तिकडं अथांग पाण्याचा सागर पसरलेला दिसतोय. इकडं म्हणजे उत्तरेकडच्या बाजूला नव्या पुलाच्या अगदी जवळ येऊन पोचलेलं पाणी त्याला गाठायला वाळवंटातल्या सर्व मंदिरांना जवळजवळ बुडवून टाकत आल्यासारखं, कळसाला अगदी स्पर्श करायला जवळ आलेलं पाणी आपण बघू शकतोय. फक्त या वाळवंटातल्या मंदिरांचे, पुंडलिक मंदिर असेल किंवा इतर आणखीन काही मंदिरं असतील, यांचे कळस फक्त पाण्याच्या वरती आहेत. आणि छान अशा या श्रावणाच्या उन्हामध्ये, म्हणजे अजून तरी एक दोन दिवसापुरता श्रावण आपल्याला बघायला मिळणार आहे किंवा श्रावणाची रंगसंगती, त्या श्रावणाच्या मनमोहक उन्हामध्ये हे सोनेरी रंग दिलेले शिखर, कळसाचे मंदिरांचे शिखर चमकताना दिसत आहेत. छान असं पाणी चमकताना दिसतंय, त्याच्यावरतीही पिवळसर हे संध्याकाळचं ऊन आपण बघू शकतोय. जिकडं तिकडं पूर्ण पाणी बघायला मिळतंय. दुपारी समजलेल्या बातमीनुसार, म्हणजे काही चॅनेलचे प्रतिनिधी आमच्या गॅलरीतून चित्रीकरण करण्यासाठी त्यांच्या वाहिन्यांचं कॅमेरे घेऊन आले होते आणि त्यांच्याकडून समजलेल्या माहितीनुसार एक लाख चाळीस हजार असा काहीतरी क्युसेक्स क्युसेक्सचा एक लाख ऐंशी हजार असा आकडा समजलेला होता, कमी जास्त असू शकतो. आणि त्यावरून आमची अशी खात्री झाली होती की का आज आता अजून जर हे असाच वाढतं राहिलं तर आमच्या कासारघाटाच्या मधला जो सप आहे तिथं पाणी आलं की तिथं आमचा उत्तरेकडचा दरवाजा आहे वाड्याचा आणि तिथून पाणी आतमध्ये वाड्यात शिरायला सुरुवात होते आणि काही वेळात वाडा जलमग्न होतो, म्हणजे तळमजला खालचा. तर तसं होईल असं वाटलं होतं, पण आत्ताची संध्याकाळची बातमी आहे की थांबवण्यात आलेला आहे विसर्ग आणि बरं होईल काही काळ जर हा विसर्ग थांबला तर हे पाणी पुढे निघून जाईल आणि जे काही त्रास होणार आहेत पाणी वाड्यात शिरणं वगैरे ते थांबतील. बघूयात काय काय होतं. शेवटी निसर्गापुढं आपण हतबल आहोत आणि एकंदर पूर्ण देश पातळीवर जो हाहाकार उडालेला आहे पुरामुळं, तो बघता पंढरपूरकरांच्या नशिबाचा हा त्रास काहीच नाही म्हणावं लागेल.